नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो गेल्या काही दिवसांपासनं सिनेमासृष्टीतील अनेक दिग्गजांची एक्झिट झाली आहे. त्यांचे जाणे हे अतिशय वेदनादायी झाले आहे. अशातच पुन्हा एका टी व्ही अभिनेत्रीने या जगाचा कायमचा निरोप घेतल्याने सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आयुष्मान खुरानाचं स्टार ड्रीम गर्ल या चित्रपटात सहाय्यक अभिनेत्री म्हणून काम करणारी अभिनेत्री रिंकू सिंग निकुमचे निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून ती आजारी होती, परंतु जेव्हा तिचा ताप कमी झाला नाही आणि तिची प्रकृती ढासळू लागली तेव्हा तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. प्रकृती खालावल्यामुळे तिला I C यूमध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र उपचाराच्या दरम्यान रिंकूने अखेरचा श्वास घेतला आहे. रिंकूने ड्रीम गर्ल, हॅलो चार्ली या चित्रपटांसह चिडियाघर आणि मेरी हानिकारक बीवी या टी व्ही मालिकेतही काम केले होते. तिच्या अशा जाण्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रिंकू सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.